यांच्या आजच्या या भंडारा पवनी विधानसभा बुथ कार्यकर्ता मेळाव्याच्या कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. मी सर्व भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे त्यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. उपस्थित काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण भाऊच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी हार्दिक स्वागत करावं. आपल्या अद्भुत शैलीने अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशात भंडारा जिल्ह्याच्या नावलौकिक करणारे आपले सर्वांचे आदर्श व्यक्तिमत्व नानाभाऊ पटोले साहेब यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत झालेलं आहे. मी या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारताचे राष्ट्रपिता महात्माजी गांधी यांच्या प्रतिमेचे भाऊंनी व प्रमुख पाहुण्यांनी या ठिकाणी पूजन करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. भंडारा शहर काँग्रेस कमिटीचे समन्वयक ॲडव्होकेट सोफीबाई रद्दानी साहेब यांना विनंती करतो की आपण मंचावरती यावे. आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे जियाभाई पटेल, महासचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, आपले सर्वांचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे माजी राज्यमंत्री बंडूभाऊ सावरबांधे साहेब, महिला काँग्रेसचे अध्यक्ष जयश्रीताई बोरकर, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष प्रेमसागरजी गणवीर साहेब, रामलालजी चौधरी अध्यक्ष दुग्ध संघ भंडारा जिल्हा, धनराजजी साठवणे अध्यक्ष इंटक भंडारा जिल्हा, अभिजितजी वंजारी संचालक मजदूर संघ भंडारा, भंडारा जिल्हा परिषदेचे आपले सदस्य प्रेमभाऊ कनवे, गायत्रीताई वाघमारे, अनिताई भुरे, कविताजी उईके, संगीताई नवघरे, संगीताताई बोरकर, पूजाताई हजारे, भंडारा नगर परिषदेचे माजी गटनेते समीरभाई शेख, आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक पेरलाजी वाघमारे तालुका अध्यक्ष भंडारा, शंकरभाऊ तेलमात्रे तालुका अध्यक्ष पवनी, प्रधानजी मेसकर शहर अध्यक्ष भंडारा, रामचंद्रजी पाटील शहर अध्यक्ष पवनी, धनंजय त्रिपुडे समन्वयक पवनी तालुका, सफीभाई रत्तानी समन्वयक भंडारा शहर, संजयजी भोसले समन्वयक पवनी शहर, या ठिकाणी मनोजजी बागडे, महेंद्रजी वहाने, आवेजी पटेल, गणेशजी लिंजे, काजलजी चवडे, सीमाताई रामटेके, ऋषिकाताई मिश्रा व या ठिकाणी यानंतर आपण उपस्थित सर्व मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करूया. भंडारा जिल्ह्यातील सुकडीसारख्या अत्यंत छोट्या गावातून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणारे व भंडारा जिल्ह्याला देशाच्या पातळीवर नेऊन पोहोचवणारे आपल्या सर्वांचे लाडके नेता भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करूया. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहनजी पंचभाई साहेब व उपस्थित सर्व पाहुण्यांनी भाऊच्या या ठिकाणी 3 वर्षाच्या सफल कारकिर्दीसाठी त्यांचे स्वागत करा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा असावा?
नाना भाऊ. यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव जियाभाई पटेल साहेब यांना विनंती करतो की आपण सुद्धा स्वागत करावे. महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा व महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, पूजाताई देवकर आपण सुद्धा मंचावरती यावे. तथा माजी जिल्हा परिषद सदस्य, काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुभाषजी आठवले साहेब यांना विनंती करतो की आपण भाऊच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
YOGESH GAIDHANE इसको लड़का मुझे देखा तो ये सब एक साथ बाद में.
पवनी तालुका काँग्रेस कमिटीचे समन्वयक तथा भंडारा जिल्ह्याचे महासचिव धनंजयजी तिरपुडे साहेब यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा भाऊचे स्वागत करावे.
हो आनंद.
या ठिकाणी उपस्थित
तू जल्दी आवा.
मनोजजी बागडे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी मंचकावरील सर्व उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी या ठिकाणी भाऊचे स्वागत करावे. भंडारा पंचायत समितीच्या सदस्या काजलताई चौडे, सीमाताई रामटेके, रिषाताई मेसराम, अनिलताई भुरे, कविताई उईके, संगीताताई नवघरे, संगीताताई बोरकर, पूजाताई हजारे, पूजाताई ठवकर या सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी भाऊचे स्वागत करावे. भंडारा शहर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा सामूहिकरित्या भाऊचे स्वागत करावे. भंडारा नगर परिषदचे माजी गटनेते, भंडारा शहराचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक समीमभाई शेख यांना सुद्धा विनंती आहे की आपण भाऊचे स्वागत करावे. भंडारा शहर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भाऊचे सामूहिक स्वागत करावे. किशोरजी राऊत माजी नगरसेवक यांनी सुद्धा या ठिकाणी भाऊचे स्वागत करावे. अल्पसंख्याकांच्या महिला तालुका अध्यक्ष संदेशताई यांनी सुद्धा या ठिकाणी भाऊचे स्वागत करावे. भंडारा जिल्हा परिषदचे सदस्य माजी सभापती प्रेमभाऊ मनवे, सभापती रमेशजी पारधी साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण भाऊचे स्वागत करावे. सभापती मदनजी साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी भाऊच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. या रिजवान भैया यांनी सुद्धा भाऊचे स्वागत करावे.
चाललास का आनंद?
भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, प्रदेश मायनॉरिटीचे खिस्ती साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी मंचावरती येऊन भाऊचे स्वागत करावे. भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय मोहनजी पंचबाई साहेब, सदस्य जिल्हा परिषद भंडारा यांचे स्वागत बिट्टूजी सुखदेवे करतील असे विनंती करतो. भंडारा जिल्हा मच्छीमार संघ यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी भाऊचे स्वागत होत आहे. भंडारा जिल्हा मच्छीमार संघ यांच्याकडून या ठिकाणी भाऊचे स्वागत होत आहे. यानंतर भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष प्रेमसागरजी गणवीर साहेब यांचे स्वागत मुनीजी देशपांडे करतील अशी विनंती करतो.
योगेश फोटो नाही काढत आहे वाटतं. आनंद काही भावा.
मच्छीमार संघाचे भंडारा जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ फटाके साहेब यांना सुद्धा विनंती करतो की आपण मंचावरती येऊन भाऊचे स्वागत करावे. वेळेअभावी या ठिकाणी मी सर्व उपस्थित मंचावरील काँग्रेस पक्षाचे नेते, ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी यांच्या या ठिकाणी भंडारा पवनी विधानसभेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. यानंतर भंडारा पवनी विधानसभाचे समन्वयक, भंडारा जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषजी आतोले साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाची प्रास्ताविकता सादर करावी.
ते गुच्छे आहेत ना, गुच्छे गुच्छे बाजूला.
भंडारा पवनी विधानसभा बुथ कार्यकर्ता मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित बंडूभाऊ सावरबांधेजी, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, जयश्रीताई बोरकर अध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी, प्रेमसागरजी गणवीर माजी अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी, रामलालजी चौधरी अध्यक्ष दुग्ध संघ, धनराजजी साठवणे अध्यक्ष इंटक, अभिजितजी वंजारी संचालक मजदूर संघ, प्रेमसागर भाऊ गणवीर, गायत्रीताई वाघमारे, अनिताताई भुरे, कविताताई उईके, संगीताताई नवघरे, संगीताताई बोरकर, पूजाताई हजारे जिल्हा परिषद सदस्य, समीम भाई शेख माजी गटनेता नगर परिषद भंडारा, प्यारेलालजी वाघमारे तालुका अध्यक्ष, शंकर भाऊ तेलमात्रे तालुका अध्यक्ष पवनी, प्रशांतजी देशकर भंडारा शहर काँग्रेस अध्यक्ष, रामचंद्रजी पाटील पवनी शहर काँग्रेस अध्यक्ष, धनंजयजी तिरपुडे समन्वयक पवनी तालुका, सफीभाई लद्दानी समन्वयक भंडारा शहर, संजयजी भोवते समन्वयक पवनी शहर, मनोज भाऊ बागडे महासचिव अनुसूचित सेल काँग्रेस कमिटी, महेंद्रजी वहाने, आवेजी पटेल, मनोजजी गणेशजी लिंजे, मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, या कार्यक्रमाला मेळाव्याला उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ता बंधूंनो, काँग्रेस पक्षाची भूमिका आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपण जन्मापासून हा पक्षाचं काम करतो आहोत. आपला त्याग, आपली कार्य यामुळे आपला हा काँग्रेस पक्ष आज भारतात एक मोठ्या पदावर पोहोचलेला आहे. ज्या पक्षाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा काम केला, या देशातील लोकांना सुखी करण्याचा काम ज्या पक्षाने केला आणि त्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत, हे आपली महानता आहे. तर आपला बूथ जर मजबूत असेल तरच आपल्या पक्षाची सत्ता आपल्या देशात येऊ शकते. परंतु आपले जर आपण बूथ जर पाहिले तर अजूनही विस्कळीत आहेत. ज्याप्रमाणे मजबूत पाहिजे त्या प्रमाणात मजबूत झालेले नाही. कारण कार्यकर्त्यांना आपण एखाद्या कार्यकर्त्याला विचारलो, तुझ्या गावातले मतदार किती आहेत ते आम्हाला माहीत नसतील, आमच्या गावच्या लोकसंख्या माहीत नसेल तर हे आमच्यासाठी भूषणावह नाही. म्हणून आपण आपले बूथ तिथे मजबूत झाले पाहिजे, आमची बूथ कमिटी मजबूत झाली पाहिजे आणि याकडे आपण जोर सगळ्यांनी दिला पाहिजे. आणि ह्या मेळाव्यापासून, या आजपासून आपल्या जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी आपल्या बुथापर्यंत येणार आहेत, आपल्या तालुक्यातले पदाधिकारी आपल्या बुथापर्यंत येणार आहेत आणि जे कोणी आपले मार्गदर्शक असतील ते सुद्धा बुथापर्यंत येणार आहेत. त्यामुळे आमच्या बूथ प्रमुखांना माझी विनंती राहील की आपले बूथ कसे मजबूत होतील आणि आपली समिती कशी मजबूत करता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्या इथे अनेक वर्षापासून जन्मापासून जे पदाधिकारी कार्य करत आहेत ते पदाधिकारी आज आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे. जे कोणी नवीन कार्यकर्ते येत असतील तर त्यांच्या पाठीवर आमचा हात असला पाहिजे, त्यांना शाबासकी दिली पाहिजे, तर आमचा जो नवीन कार्यकर्ता आहे तो जोमाने काम करेल. जसा कोणी आपल्या आपण म्हणतो की हा नवीन बाहेरचा कार्यकर्ता आला, हा आला, तो आला, जसा येईल तसा आपण स्वीकारला पाहिजे आणि ज्या माणसाला जसा आपल्याला करून सोडायचा आहे तसा आपण करता आला पाहिजे. आपल्या गावात अनेक लोक राहतात, भरपूर लोक राहतात, पण त्या प्रत्येक लोकांपर्यंत आपण जाऊ शकत नाही, त्या प्रत्येक लोकांना आपण जोडू शकत नाही. तर जोडण्याचं काम आमचा बूथ प्रमुख करत असतो आणि ही बूथ समिती नक्कीच आम्ही आमच्या जिल्ह्यात, आमच्या विधानसभा क्षेत्रात चांगली मजबूत करून देऊ आणि आमच्या विधानसभा क्षेत्रात याच्यानंतर काँग्रेसचाच आमदार निवडून येईल यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करून नक्की आल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. कारण एवढी ताकद जर आपल्या याच्यात आमच्यात आहे तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. है ध्येय हमारा दूर सही, पर हिम्मत भी तो क्या कम है. आपला ध्येय जरी मोठा असला, आपली हिंमत जरी मोठी असली तरी आपली जर संघटना मजबूत नसेल, आमचा गाव मजबूत नसेल तर ह्या गोष्टी काही आपल्या त्या सत्ता आपल्याला काबीज करता येणार नाही. म्हणून आपल्या ह्या मोदीची लंका जी आहे उद्ध्वस्त करायची आहे, मोदीची लंका राख करायची आहे तर आपल्याला प्रत्येकाला हनुमान बनण्याची गरज आहे आणि आमचा कार्यकर्ता आज हनुमान म्हणून ताकदीने या ठिकाणी उभा आहे आणि आपल्या विधानसभा क्षेत्रात सुद्धा आमचा हा कार्यकर्ता ताकदीने उभा राहील आणि या ठिकाणी असलेली मोदीची जी लंका आहे ती मोदीची लंका उद्ध्वस्त आम्ही करू एवढी ग्वाही आम्ही आमच्या नाना भाऊंना देऊन मी माझे प्रास्ताविक संपवतो.
भंडारा जिल्हा भंडारा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय परिणामजी वाघमारे साहेब यांना विनंती करतो की आपण नानाभाऊ पटोले साहेब यांचे स्वागत करावे. गायत्रीताई वाघमारे सदस्य जिल्हा परिषद भंडारा यांनी सुद्धा भाऊचे स्वागत करावे.
आपण आज भंडारा विधानसभा क्षेत्रातल्या बूथ कमिट्या, BLA, ग्राम कमिट्या, शहर कमिट्या आणि मंडळ कमिट्या आणि ब्लॉक कमिट्या अशा पद्धतीचा आढावा आहे, असं नाही ना? तर ही जी संख्या आहे आपली इथं, ही त्या आढाव्याची संख्याच नाही आहे. आता आपण शहरापासून सुरू करू. आपले देशकर साहेब इकडे या. आता आपल्या शहराचे एकूण बूथ किती? 90. आता 90 बूथ म्हटले शहरातले आणि त्याला मिनिमम 10. काही आपण आता मी पूर्ण महाराष्ट्रात फिरतो तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी 15 आहे, कुठं 25 केले, पण आपण मिनिमम 10 बूथ आणि BLA 1. तर आता हे 11ची संख्या तर एका बूथला झाली. एका बूथवर अगर तुम्ही मिनिमम 10चा बूथ केला असेल, मिनिमम तुम्ही 15 करू शकता, 25 पण करू शकता, पण आपण मिनिमम 10 सांगतो. आणि एक BLA कंपल्सरीच आहे. BLA झाले तर तुमचे सगळे 90 90 नाही नाही असं तुम्हाला एक हे बघा, तुम्हाला कामकाजातलं बदल हा दिसला नाही तर तुम्हाला मुश्किल आहे. मी तुम्हाला सांगतो, संघटनात्मक स्ट्रक्चर हे आता तुम्हाला आपला पक्ष काँग्रेस पक्ष हा मास पक्ष आहे. म्हणजे आपण आतापर्यंत निवडणुका ज्या लढल्यात त्या मासेसमध्ये लढल्या. आपले बूथ राहायचे नाहीत, आपलं हे नाही राहायचं, बाबा हा एरिया काँग्रेसचा, तो एरिया, ते लोक वोट मारताय आणि त्याच्यावर आपण आतापर्यंत निवडणुका केल्या.
पण आता जे राजकारणाचं सिस्टीम जे बदललं त्यामुळे पक्षाला कॅडर करणं हा महत्वाचा भाग आहे. तर कॅडरचा अर्थ काय? तर कॅडरचा अर्थ असा आहे की आपल्याला आता हा BLA जो आहे, या BLAचं किती महत्वाचं काम आहे की 28% मतदान जे आहे ते वयोवृद्धांचं आहे. त्याच्यामध्ये अपंग असतील, त्याच्यात हे सगळे, त्याच्यात 28% मतदान आहे. आपला BLA आणि त्यांचा BLO, कोणाचा, निवडणूक अधिकाऱ्यांचा, यांच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना रजिस्टर्ड केलं जातं आणि ते रजिस्टर्ड करून त्यांना बायलेट दिलं जातं. बायलेट जसं कर्मचाऱ्यांना बायलेट मिळते तसं या लोकांना बायलेट मिळते. आता आपला BLA नसेल, विरोधकांचा BLA असेल आणि त्यांचा सरकारचा BLO असेल, तिथं आपण आता पाहत होतो की आतापर्यंत मतदान आपण केंद्रावर आणत असताना सगळ्या सिनियर सिटीजन आणि अशा लोकांना, तर त्यावेळेस आपला माणूस जाऊन आणायचा, मग त्याचा वोट आपणच करायचा. आता आपल्याला वोट करायचं तिथं त्याच्या घरीच वोट करायचं आहे. तर आपला BLA नसेल तर आपल्या BLA नसेल तर आपल्याच वोटच्या घरी तो विरोधकांचा BLA जाईल, त्यांचा BLO जाईल आणि तो त्याचा पाहिजे तसा ठप्पा मारून घेऊन येऊन जाईल. हे 28% मतदान आहे. आता मी साऱ्या महाराष्ट्रामध्ये अक्कल वाटत फिरतो आणि माझ्याच मागा अंधार आहे असं म्हणावं लागेल मला.
नाही नाही, BLA सगळे झालेले आहेत.
नाही नाही, आता BLA 90 आहेत का इथं आज आलेत का, झालेत का?
काही नाही आहे.
BLA हा कमजोर माणूस नसला पाहिजे, त्याला पूर्ण वेळ त्यांनी दिलाच पाहिजे. तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांची महत्वाची भूमिका आहे. आपल्याला वाटतं की जिल्हा अध्यक्ष महत्वाचा, जिल्हा अध्यक्ष महत्वाचा नाही आहे. हा तालुका अध्यक्ष सगळ्यात महत्वाचा आहे, कारण की तो तिथल्या लोकांच्या सोबत राहतो. शहर अध्यक्ष हा त्यांच्या सोबत राहतो, त्याचा अटॅचमेंट आहे त्या भागात. त्याच्यामुळे त्याचं कारण हे डायरेक्ट जिल्हा अध्यक्ष झाले असेल ते निवडूनच नसते. तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांची महत्वाची भूमिका आहे की त्या भागातल्या लोकांच्या संपर्कात तो माणूस आहे, सातत्यानं संघटनेमध्ये काम करताय, म्हणून तालुका आणि शहर अध्यक्षाची ही महत्वाची भूमिका असते. हा रोल महत्वाचा आहे. म्हणजे मी तालुका अध्यक्ष म्हणजे कमजोर, मी कमजोर माणूस आहे, जिल्हा अध्यक्ष मोठा आहे असं कधी डोक्यात नाही ठेवायचं. तालुक्याच्या पातळीवर काम करणारा आणि शहर पातळीवर काम करणारे संघटनातले प्रमुख लोक हे पक्षाचे महत्वाचा कणा आहे. त्यामुळे आता तुम्हाला BLA हा जो पद आहे या पदामध्ये कुठलाही एक्सक्यूज नाही. तुम्हाला 2 दिवसामध्ये खरे BLA खरे BLA द्यावं लागतं निवडणूक अधिकाऱ्याला. तुम्हाला काम महत्वाचं आहे. आता कार्यालयांच्या त्याचे भाऊ मरम भाऊ पक्षाची मीटिंग आहे, तिथून तो आपला कर करून मग आलाच धावा तिथं. पक्षापेक्षा मोठं काम कुठलं असतं? त्याच्यामुळे तुम्हाला पक्षाचं काम करायचं असेल तर करा, कोणाला काही जबरदस्ती करता येत नाही. आपल्याला कामच करायचं नसेल अजिबात होणार नाही. या अशी मीटिंग घेतली असं रेकॉर्डवर मला नको. मला वास्तविक मी तुम्हाला जो स्ट्रक्चर बनवून AICC ने आपल्याला पाठवलेला आहे ते स्ट्रक्चर मला तयार करून पाहिजे. मला BLA पाहिजे, पॅरेंट काँग्रेसचेही 10 लोकांचं बूथ पाहिजे, मंडळ पाहिजे आणि ब्लॉकमध्ये आपली पूर्वी आली ग्रामीणसाठी ग्राम कमिटी आणि शहरासाठी वार्ड कमिटी. आपली ही संख्या 90 बूथची तुमची संख्या ही फक्त पॅरेड काँग्रेसची नाही तर महिला काँग्रेसही त्याच्यात येणार. म्हणजे आपलं NSUI, युवक काँग्रेस, सेवादल, इंटक या सगळ्यांचा संख्या.